नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुरुचरित्र पारायण करत असणाऱ्यांसाठी योग्य पद्धत आणि नियम. सप्ताह करण्यासाठी एकांत स्थळ निवडावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ नये. वाचनासाठी नेहमी दत्तमूर्तीसमोर पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुख बसावे. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षता ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तेथे महाराजांचे आवाहन करावे. सोबत आपल्या उजव्या बाजूला एक रिक्त आसनही अंथरून ठेवावे. सप्ताह वाचनापूर्वी विधियुक्त संकल्प सोडावा. सप्ताह कालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. वाचन सुचिरभूतपणे व सोवळ्यानेच करावे. वाचन हे नेहमी एका लयीत व शांत सुस्पष्ट असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहात केवळ हविष्यान्न घ्यावे. हविष्यान्न म्हणजे दूध भात, मीठ, तिखट, आंबट दही, ताक वर्ज्य करावे. साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप साखर घेता येते. सप्ताहाचे सात दिवस नित्यप्रताकाळी काकड आरती, संध्याकाळी प्रदोष आरती व रात्री शेज आरती करावी. दुपारच्या महापूजेत पोथीची पूजा करताना शक्य असेल तर महानैवेद्यात घेवड्याची भाजी असावी. रात्री देवाच्या सानिध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. विशिष्ट संकल्पांच्या पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते. श्री दत्त विषय संपूर्ण. गुरुचरित्र पारायणाची मांडणी या प्रकारे करावी.
सर्वप्रथम आपले देवघर स्वच्छ करा. पूजा साहित्य जसे स्वच्छ कप कापड, चौरंग, महाराजांचा फोटो, गुरुचरित्र ग्रंथ, शुद्ध तुपाचा दिवा, हळद, कुंकू, अक्षता, फुले, हार, तांदूळ, सुपारी, कलश, तांबे, शंख, घंटा, बसण्यासाठी आसन, नैवेद्य, दीप, उदबत्ती, दानधर्म साहित्य इत्यादी असावे. पूजाविधी. आसन ग्रहण करून संकल्प करा. दत्तगुरूंचे स्मरण करत उजव्या हातात पाणी, हळद, कुंकू, अक्षता आणि फूल घेऊन प्रार्थना करा. श्री गुरुदेव दत्त, मी माझ्या कुटुंबाच्या आणि सर्वांच्या कल्याणासाठी गुरुचरित्र पारायणाची सेवा करत आहे. याला यशस्वी करा आणि सर्व मनोकामना पूर्ण करा. मग शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करा. आपल्या पहिल्या तीन बोटांनी आपल्या कपाळाला, छातीला आणि दोन्ही भुवयांना भस्म लावा. कलशावर कुंकवाच्या रेषा काढून त्यांची पूजा करा. मग शुद्ध जलाने भरलेला तांबा तांब्या घ्या. त्यात हळद, कुंकू, अक्षता, फूल, एक सुपारी टाका आणि त्यावर विड्याची पाच पाने ठेवा. चौरंगावर गणपतीची स्थापना करून शेजारी थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर कलश स्थापित करा. उजव्या हाताला शंखाची आणि डाव्या बाजूला घंटेची स्थापना करून पूजा करा. कलशासमोर विड्याच्या पानांवर एक सुपारी, हळकुंड आणि बदाम ठेवा. देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती स्थापित करा. श्री दत्तगुरूंना शुद्ध पाणी, पंचामृत आणि पुन्हा शुद्ध पाणी घालून स्नान घाला. नंतर पुरुषसुक्ताचा अभिषेक करा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. गुरूंना हळद, कुंकू, अक्षता, फुले आणि भस्म अर्पण करा. चौरंगाच्या पुढे गुरुचरित्राच्या पोथीसाठी अजून एक पाट किंवा चौरंग ठेवा. त्यावर स्वच्छ वस्त्र ठेवून त्यावर थोडी अक्षता आणि त्यावर गुरुचरित्राची पोथी ठेवा. पोथीची पंचोपचार पूजा करा. आसनावरच ठेवून पोथीचे वाचन करा. पोथी वाचताना अखंड दिवा प्रज्वलित करा आणि सतत उदबत्तीचा सुवास दरवळू द्या. पारायणाच्या काळात दिवा विझू देऊ नका. रोज वाचन झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ गुरुचरित्राच्या पोथीला आणि दत्त महाराजांना घरात बनवलेल्या आहाराचा नैवेद्य दाखवा. सकाळी संध्याकाळ दोन्ही वेळा आरती करा.
गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन विधी कसे करावी ते आपण पाहूया. शेवटच्या दिवशी संपूर्ण वाचन पूर्ण झाल्यावर व्रताचा दिवस असल्याने उद्यापन दुसऱ्या दिवशी करणे अधिक चांगले आहे. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घाला. सुगंधी धूप लावा. दररोजप्रमाणे पूजा करा. दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये समाविष्ट करा. पूजा पूर्ण झाल्यावर गायीला नैवेद्य दाखवा. आरती करा आणि संकल्पाप्रमाणे मेहून ब्राह्मणाला भोज आणि दानधर्म करा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध, अक्षता आणि फुले वाहून पूजा हलवा. कलशातून तांब्यात घेतलेले पाणी घराच्या आजूबाजूला शिंपडा. नारळ फोडून प्रसाद बनवा. इतर साहित्य पाण्यात विसर्जित करा. धन्यवाद.